Rashtriy express Marathi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. टिप्पर मोटरसायकलच्या अपघातात एक जण ठार, दोन जण गंभीर जखमी. जाफराबाद उरुळ रस्त्यावरील सोनखेडा फाट्याजवळ टिप्पर आणि पल्सर मोटरसायकलच्या झालेल्या अपघातात एक जण ठार तर दोन जण गंभीर जखमी झाले आहे. जखमींना सामान्य रुग्णालय जालना येथे दाखल करण्यात आले आहे. ही घटना तारीख 1 मार्च रोजी सकाळी 11:30 वाजेच्या दरम्यान घडली. याविषयी अधिक माहिती अशी की विदर्भातील सोनाटी, तालुका मेहकर येथून पर्सल मोटरसायकलवरून BScचा फॉर्म भरण्यासाठी सिद्धार्थ महाविद्यालय जाफराबाद येथे येत असताना सोनखेडा फाट्याजवळ विना क्रमांकाच्या टिप्पर आणि दुचाकीचा अपघात झाला, ज्यामध्ये महाविद्यालयीन विद्यार्थी अरबाज पठाण, वय 23 वर्ष, राहणार सोनाटी यांचा मृत्यू झाला, तर आदिनाथ जाधव, पंकज बदर, राहणार सोनाटी यांना गंभीर मार लागल्याने त्यांना उपचारासाठी तातडीने सामान्य रुग्णालय येथे दाखल करण्यात आले आहे. या घटनेची माहिती पोलिसांना कळताच पोलीस निरीक्षक प्रतापराव इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक वसुदेव पवार यांनी पाहणी करून पंचनामा केला आहे.